नमस्कार मंडळी, मी आज बनवत आहे एक मिक्स फ्रूट शेक, ज्याला आपण रिफ्रेशिंग फ्रूट्ससुद्धा म्हणू शकतो. तर त्यासाठी मी इथे सगळ्यात अगोदर chia seeds भिजवत घातलेले आहेत. chia seeds हे एकदम जेवढे chia seeds असतील ना त्यापेक्षा डबल पाणी टाका, म्हणजे ते व्यवस्थित मुरतील. माझ्याच्याने इथे जास्त पाणी झालं होतं, त्यामुळे खूप जास्त ते पातळ झालं होतं एकदम. थोडंसं कमी पाणी टाकलं तर घट्ट घट्ट होऊन येतं छान, एकदम मुरतात त्या chia seeds. आणि त्यानंतर मी इथे डाळिंबाचे दाणे काढून घेतलेले आहेत आणि apple असं बारीक बारीक कट करून घेतलेलं आहे. तर यासाठी मला rose syrup पाहिजे होतं आणि माझ्याकडे वाळलेली गुलाबाची फुलं होती, भरपूर गुलाबाची फुलं होती ती, तर म्हटलं ह्याचंच rose syrup करूया. तर त्यासाठी मी इथे वाळलेली गुलाबाची फुलं आणि थोडंसं पाणी एका पॅनमध्ये टाकलेलं आहे. त्याला छान दहा ते पंधरा मिनटं वाफवून घेतलेलं आहे आणि एका कपड्यात टाकून गाळून घेतलेलं आहे छान. तर त्यानंतर त्याच पॅनमध्ये ते गाळलेलं पाणी टाकून दिलेलं आहे आणि त्यामध्ये जेवढं पाणी होतं तेवढीच साखर टाकलेली आहे. म्हणजे जेवढं आपल्या गुलाबाच्या फुलांमधलं पाणी निघलेलं होतं तेवढी साखर टाकलेली आहे. आणि साखर थोडीशी जास्त लागते इथे, कारण ते घट्टसर व्हायला पाहिजे आपल्याला. हे जे सिरप आहे ते जास्त साखर टाकली तर घट्टसर होतं आणि छान होतं ते. तर हे rose syrup एकदम मधासारखं लागत होतं, जसं वाट असं वाटत होतं जसं काही मधच खात आहोत. तर त्यानंतर इथे एका ग्लासमध्ये मी अगोदर भिजवलेले chia seeds टाकलेले आहेत. त्यानंतर कट केलेलं apple टाकलेलं आहे, डाळिंबाचे दाणे, आणि त्यावरतून थोडेसे सुकामेवा टाकलेला आहे कट करून, काजू आणि बदाम, थोड्याशा मनुका. त्यानंतर हे rose syrup टाकलेलं आहे आणि सगळ्यात शेवटी थोडंसं मध टाकलेलं आहे. अशा मी तीन चार लेयर्स करून घेतल्या, दोन वेळा ह्या लेयर्स केल्या मी आणि सगळ्यात शेवटी थोडासा मध टाकला, थोडासा गोडवा येण्यासाठी. तर हे जे ड्रिंक आहे किंवा हे खाऊन पिऊ शकतो, पिऊन खाऊ शकतो आपण, पण एकदम छान झालेलं होतं, एकदम रिफ्रेशिंग आहे. उन्हाळ्यासाठी तर खूप चांगलं आहे, कारण एक तर एकतर उन्हाळ्यात जेवण जास्त जात नाही आणि आपल्या शरीराला हायड्रेशनची खूप जास्त गरज असते. एकदा नक्की बनवा आणि खा.